एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांच्या सोलापूर बसस्थानक निरीक्षण दरम्यान शौचालयात उघडलेल्या फरशा, दुर्गंधीयुक्त परिसर, स्वच्छतेचा संपूर्ण अभाव तसेच खासगी संस्थेकडून कोणतीही डागडुजी न झाल्याचे स्पष्ट झाले. पाणपोईजवळील परिसरही तितकाच घाणेरडा असून पाच नळांपैकी फक्त एकच नळ चालू असल्याचे पाहून मंत्री सरनाईक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना चांगलेच सुनावले. उपस्थित अधिकारी समाधानकारक उत्तरे देऊ न शकल्याने कठोर कारवाई निश्चित झाली. मागील आठवड्यातच घेतलेल्या दौऱ्यात प्रवासी सोयीसुविधा सुधारण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले होते. मात्र त्याकडे दुर्लक्ष झाल्याचे दिसून आल्याने मंत्री सरनाईक यांनी नाईलाजाने निलंबनाचे आदेश द्यावे लागले. येणाऱ्या पाहणीमध्ये पुन्हा त्रुटी आढळल्यास अधिकाऱ्यांवर थेट कारवाई होणार असल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या घटनेनंतर राज्यातील सर्व दोनशे एक्कावन्न आगार प्रमुखांना प्रवासी सुविधांकडे विशेष लक्ष देण्याचे कडक आदेश देण्यात आले आहेत. बसस्थानकांवरील स्वच्छता, विशेषतः महिला प्रसाधन गृहाबाबत कोणतीही हलगर्जी पुढे सहन केली जाणार नाही, असे स्पष्ट निर्देश मंत्री सरनाईक यांनी दिलेत.
अहो, हजारो काय, माझं म्हणणं हजारो काय, लाखो लाखो लोक येऊ द्या.
स्वच्छतेसाठी महिन्याला सत्तर हजार रुपये दिले जातात, सत्तर हजार रुपये दिले जातात.
एस टी महामंडळ कुठल्याही गोष्टींसाठी जर अशा काही तक्रारी असेल तर सक्षम आहे. एस टी महामंडळाला त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या जर त्यांनी केल्या तर त्याच्यावर कारवाई एस टी महामंडळ करेल ना.
ठेकेदाराच वरती कारवाई करणार आहेत.
नाही, आता बघा, ह्या अहवाल मी मागवलाय, अहवालामध्ये जो दोषी आढळेल त्या प्रत्येकावर कारवाई केली जाईल. अहो, काय झालंय आता, तुम्ही सकाळी चहा प्यायला उद्धव ठाकरे राज ठाकरेंच्या घरी गेले, दुपारी राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या घरी जेवायला गेले, संध्याकाळी अजून कोणी अमित ठाकरे आदित्य ठाकरेंना भेटायला शिवाजी पार्कला गेले. ह्या बातम्या आता आम्ही गेल्या महिना दीड महिन्यापासून ऐकतोय. हे कुटुंब आहे, शेवटी कुटुंबामध्ये एक दुसऱ्याच्या सुखादुखामध्ये जर जायचं असेल तर त्यांना जायला देऊ नये का? द्यायला पाहिजे. शेवटी आमच्यामुळे हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत, त्याचे त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. राजकीय गोष्टीकडे ह्या गोष्टींना बघू नये असं मला.